Navi Mumbai च्या सानपाडा परिसरात भाजप नेते जगन्नाथ जगताप यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि भव्य दिव्य वातावरणात साजरा करण्यात आला. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जगन्नाथ जगताप यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष राजेश पाटील, उत्तर भारतीय मोर्चाचे अध्यक्ष राजेश राय, भाजप नेते पांडुरंग आमले, निलेश म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. सर्वांनी मंचावर पुष्पगुच्छ देऊन जगन्नाथ जगताप यांचा गौरव केला. वाढदिवस सोहळ्यात नागरिकांनी रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विशेषतः आकर्षक लावणी प्रस्तुती प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेणारी ठरली. या विशेष प्रसंगी जगन्नाथ जगताप यांच्या हस्ते पैठणी व सोन्याची नथ वितरण करण्यात आली. त्यांच्या चाहत्यांनी केक कापून वाढदिवसाचा जल्लोष केला. यावेळी जिल्हा अध्यक्ष राजेश पाटील यांनी जगन्नाथ जगताप यांच्या कार्यांची प्रशंसा करत त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
चे अतिशय निष्ठावान कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे माजी उपाध्यक्ष आणि आता Navi Mumbai जिल्ह्याचे आमचे सदस्य आबा जगताप यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सगळेच पदाधिकारी कार्यकर्ते इथं आलेलो आहोत.
बर्थडे बॉय जे आहेत ना आबा, त्यांच्या वतीनं करतो आणि आबांना कोणी नाराज करणार नाही. कोहिनूर, संकल्प, आदर्श, शिवशक्ती, नवप्रेरणा, मिलेनियम sports association, millennium tower आणि यशस्वी प्लाझा या सगळ्या सोसायटीच्या सदस्यांना मी नम्र विनंती करेन की आपण थांबावं. थोडा वेळ पुन्हा एकदा छान अशा कार्यक्रमाचा आस्वाद घेऊया. ऐकूया.
सगळ्यांना परिचित असलेलं हे व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या माध्यमातून मिलेनियम टॉवरपासून तर सानपाड्यातल्या अनेक प्रभागांमध्ये अनेक अडीअडचणींना सामोरे जाणारा एक धडाडीचा आमचा कार्यकर्ता म्हणून आबा जगतापांकडे या ठिकाणी पाहतात.
अनेक गोष्टी मग वृक्षारोपणापासून त्यांच्या आपल्या नेत्रचिकित्सा शिबिर किंवा इतर आरोग्य शिबिरापर्यंत अनेक कार्यक्रम राबवण्यामध्ये त्यांचा पुढाकार असतो.
सर्वांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे. आणि खरं तर बऱ्याच कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांचं निवेदन ऐकण्याचं सौभाग्य आम्हालाही मिळतं, आपल्याला तर भेटलं असेलच, परंतु असे फार क्वचित क्षण असतात जे आम्ही भेटतो आणि एकमेकांशी संवाद साधून एकमेकांना शुभेच्छाही देतो.
अगदी सामान्य घटकांना कशा पद्धतीने न्याय मिळेल, सामान्य घटकांना कशा पद्धतीने त्यांना मदत होईल, अशा प्रत्येक गोष्टींचं त्या ठिकाणी अंदाज घेऊन त्या सामान्य घटकांना केंद्रबिंदू मानून या ठिकाणी आबा जगताप काम करतात आणि म्हणून सगळ्यांना हवेहवेसे वाटणारे आबा जगताप आहेत.
पण दादा, अगदी मनापासून आभार. आणि पुढे पुन्हा एकदा तुमचा हा गोड आवाज आपण ऐकणार आहोत या टप्प्यावर. पण आता मात्र पुढच्या लावणीकडे वळणार आहोत आणि लावणीकडे वळण्यापूर्वी आपण छान प्रेमाविषयी बोलतोय, सगळ्या गोष्टी करतोय, पण कसं माझ्या आयुष्यामध्ये एकदा एका मुलीवरती प्रेम केलं होतं बरं का मावशी, एका मुलीवरती मी प्रेम केलं होतं, अगदी मनापासून प्रेम केलं होतं.
मिलेनियम टॉवरसारख्या कॉस्मोपॉलिटन आपला चांगला टॉवरसारख्या ठिकाणीसुद्धा आबा जगतापांना मानणारा त्या ठिकाणी वर्ग आहे.
पण प्रेम केल्यानंतर झालं असं की ती मला सोडून गेली.
त्या सोसायटीचे त्या ठिकाणी ते पदाधिकारी आहेत. कमिटीवर अनेक वर्ष त्या ठिकाणी आहेत.
असं खूप वेळा होतं, बायको पण असतं, ती मला सोडून गेली.
बऱ्याच त्या ठिकाणी धुसफूस असलेली ती सोसायटी होती, परंतु आबा जगतापांनी त्यांना एकत्रित आणण्याचं काम केलेलं आहे.
पण त्यासाठी मी एवढंच गाणं असं वाटतं मला, बेवफा निकली वो जिला बनवलं होतं मी दिलाची राणी, जरा आवाज करा.
अशा पद्धतीचा बहुरंगी बहुढंगी असा आमचा एक निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आबा जगतापांकडे आम्हीही पाहतो.
बेवफा निकली वो जिला बनवलं होतं मी माझ्या दिलाची राणी, एवढंच दिली भवानी, तुम्ही वाजवत राहा, तू वाजव पुढच्या लावणी.
मी ह्या त्यांच्या आजच्या त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या नव्या Mumbai च्या वतीनं, माझ्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा.
तसेच भाजप नेते जगन्नाथ जगताप यांनी सर्वांचे आभार मानले.
माझा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त Navi Mumbai मधील आमच्या सानपाड्यामधील बरीचशी लोकं, महिला मंडळी आणि आमचे तरुण वर्ग, आमच्या भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व येऊन गेले. त्या त्याबद्दल त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. तसंच हा माझा वाढदिवस हा सोहळा करतो तो माझ्याकरता करीत नाही, कारण ह्या ज्या मला ही जनतेची सेवा करायची, त्याच्याकरता परमेश्वराकडे एकही दिवस मागत आहे की मला जे जनतेची सेवा करण्याकरता मला चांगलं आयुष्य दे, चांगलं निरोगीमय आयुष्य दे, अशा प्रकारे मी त्यांना प्रार्थना करीत आहे. सकाळी आज नाही निवा निवडणुका आता जवळ झालेल्या आहेत. आम्ही निवडणुकीला माझी तया संपूर्ण तयारी आहे. मी जवळजवळ बा बारा वर्ष झालं भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. सर्वात प्रथम मी भारतीय जनता पार्टीमध्ये सानपाड्यामध्ये आलेलो आहे. बॅनर लावायला सुरू सुद्धा सुरुवात मीच केलेली आहे आणि तेव्हापासून जे भारतीय जनता पार्टीला इथं चांगल्या प्रकारे एक प्रकारचं बळ मिळत आहे. बरेचशा लोकांच्या मनात भारतीय जनता पार्टीला मत द्यावं अशी अशी विनंती आहे. मी बा आमचे कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या निय अध्यक्ष यांच्या नियंत्रणाखाली मी काम करीत आहे. आज माझा सकाळपासून आज सकाळी सहा वाजल्यापासून वाढदिवस चालू आहे. जवळजवळ आमचे सात आठ ग्रुप होते. सात आठ ग्रुपपासून आम्ही सकाळपासून वाढदिवस करीत ते उत्साहाने वाढदिवस करीत होते आणि आम्ही एक झाडा झाडसुद्धा पेड झाडसुद्धा लावायचं एक काम एक चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. त्याला पा पाणी घालण्याकरता मी बऱ्याच दिवसापूर्वी गाडीसुद्धा दिलेली आहे, कारण झाड लावून पा मेन म्हणजे पाणी घालणं महत्त्वाचं असतं. त्याकरता आम्ही निसर्गप्रेमी फाउंडेशन यांना गाडीसुद्धा दिलेली आहे. आणि मी तमाम संपूर्ण सानपाड्या वाशीतर्फे मी आपण आल्याबद्दल मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज मेनवंशीसह प्रिया अजबांचा रिपोर्ट, Navi Mumbai.